आजी वय का काय तुमचं शंभर कड गेलाय वर शंभर शंभर दिसत आहे का तुम्हाला लांबच होय काय काय आहे दिसत होय भारी गे आजची बीत येतात ना तुम्हाला साळवाईला महाग येणार हा काही बी बिल त सगळं डागी डबा दागिन्याचा डबा हा हम्म दिली पुण्याचा लिहून आला पुण्याच्या पुणे जिहणार आला लिहून आला दिली पुण्याचा लिहणार आला हा बाळबाईच्या डागिन्याची हम्म चिंता पडली सोनार आला चिंता पडली सोनार आला हा हम्म साळूला जोडदारात मा दैवु दारात माय जोडदारात दैव सोप्यात माहे माझ्या नेण्याच्या साळू ही सुलत कबूल होईनात चुलत कबुलही होईनात म्हणजे होईनात कबुल होईनात का छान आहे की <laughs> <laughs> साळूला माग येई ना माझ्या सोपेच झाली राटी ह्यान त्या साळू मामा आवश्यक पानं वाटी हौशे मामाय मान वाट साळूला माग ना आलं झप टप्प इथ माझ्या नाण्याच्या साळू इथं सुलत बाळ्याच येळ्याच गेलं जात साळूला मागी ना आलं झपाच इथं सुलत साळच घेलं जात साळू मा साळूबाईला मागी ना कुणाची कुणी देवी

ती घेतली का नाही तिच्या सासरे असुराय आणली नेण्याच्या साळवीच्या घोड धरल दिरायानी घोड दिरा दि... धरल दिरायानी, दिरायानी। हा साळू निघाली सासरी आला बर मधुजी माग दिर माझ्या नेण्याच्या साळवीचा मध्ये इजता भडी मार

शास्त्र एवढा वास जिला, जिला येतो या ये तिने ये केला हम्म सासू माझ्या मालनीचा मोळ्या वारी या जन्म गेला हम्म मत बघू माझ माया विरीची वाट टाक्या लावून घड गेली बंधू माझ्या आवश्यक शिंगी भरजावर सोडली माझ्या मायारीच्या वाट पुसा गरू केला गिरजा माझी बाई उभी माडीच्या धरून आला दम लागतो तुम्हाला ना आधी काय सागावा वा इथे उभी वाटला राहू माझ्या सांगा वाड्यात जाऊ ये पहिली माझी बवी नाना माझ्या या गवळ्याला गिरजा mm. माझी बाई पाई पाण्याच्या जिवाळ्याला mm. mm. माझी बवी नाना माझ्या या थोरडी आला माझ्या गिरजा चार साज भाई ढोरळी आला माझी mm. बवी माझ्या नानाला गाणी गेली गिरजा माझी बाई माझी तुळस रांगी गेली माझी बवी माझ्या ना नानाला गाती एक गवळ ना माझी बाई घेरता गव एक